Jalgaon जिल्ह्यातील जामनेर शहरात संतप्त जमावाने पोलीस ठाण्यावर हल्ला केल्याची घटना घडली आहे. गुरुवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. संतप्त जमावाकडून पोलीस ठाण्यावर तुफान दगडफेक करण्यात आली. या घटनेत अनेक पोलीस अधिकारी व कर्मचारी जखमी झाले. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना अश्रुधुराचे नळकांडे फोडावे लागले. तरीही जमाव नियंत्रित होत नसल्याने पोलिसांना हवेत गोळीबार करावा लागला. जामनेर तालुक्यातील एका गावात 6 वर्षांच्या चिमुकलीवर एका नराधमाने अत्याचार करत तिची निर्घृणपणे हत्या केली होती. त्या आरोपीला पोलिसांनी गुरुवारी अटक केली. आरोपीला आपल्या ताब्यात द्यावं या मागणीसाठी जमाव आक्रमक झाला होता. त्यातूनच हा सारा प्रकार घडलाय. सुभाष भिल असं त्या चिमुरडीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाचं नाव आहे. त्याला गुरुवारी सायंकाळी पोलिसांनी अटक केली. त्यानंतर त्याला जामनेर पोलीस ठाण्यात आणण्यात आलं होतं. ही माहिती मिळताच आरोपीला ताब्यात द्यावं म्हणून शेकडो लोकांचा जमाव पोलीस ठाण्यावर चालून आला. पोलीस जमावाची समजूत काढत होते, पण परिस्थिती हाताबाहेर गेली. शेवटी जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनाही आक्रमक भूमिका घ्यावी लागली. संतप्त जमावाने पोलिसांवर दगडफेक करत जाळपोळ केली. या घटनेत अनेक वाहनांचंही नुकसान झालंय.
काही दिवसापूर्वी जामनेर पोलीस स्टेशनला एक घटना दाखल होती. त्या घटनेतील आरोपी आपल्या पोलिसांनी आज त्याला ताब्यात घेतलेलं होतं. त्या कारणावरून बेकायदेशीर जमाव पोलीस स्टेशनसमोर जमलेला होता. तर त्यांना पोलिसांनी भरपूर समजावले की जे कायदेशीर कारवाई आहे ती होणार आहे, तुम्ही कायदा हातात घ्यायचे काय कारण नाही. परंतु त्यांनी काही न ऐकता पोलिसांवर दगडफेक केलेली आहे, पोलीस स्टेशनवर दगडफेक केलेली आहे आणि त्याच्यामध्ये 7 ते 8 पोलीस अंमलदार आपले जखमी झालेले आहेत. पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत ते जखमी झालेले आहेत. तात्काळ माननीय पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक चाळीसगाव आणि इतर अधिकारी तात्काळ पोहोचून त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे आणि आता तिथं परिस्थिती शांततापूर्ण आहे. सर्व जे आरोपी आहेत संपूर्ण त्यांचे व्हिज्युअल पूर्ण डिटेल्स आमच्याकडे आहेत. त्याच्यातले कुणालाही आम्ही सोडणार नाही, प्रत्येकजण अरेस्ट होईल त्याच्यामधला. सद्यस्थिती शांतता आहे आता आणि त्यांची कारवाई सुरू आहे. आता जे जे त्याच्यामध्ये दगडफेक केलेली आहे पोलीस स्टेशनवर त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम सुरू आहे.
काही जमावबंदीवरचे आदेश जारी केले सर? आवश्यकता आहे तशी.
त्याबद्दल जे संबंधित जे दंडाधिकारी आहेत तेच सांगू शकतील, परंतु सध्या तरी आता परिस्थिती आटोक्यामध्ये आहे.
आरोपी सुभाष भिल याने मुलीवर अत्याचार करून तिची निर्घृणपणे हत्या केल्याने आदिवासी समाज बांधव प्रचंड भडकले आहेत. त्याला फाशीची शिक्षा देण्याची मागणी आहे.
जे जामनेर तालुक्यामध्ये चिचखेडा या परिसरामध्ये 6 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार झालेला होता.
त्यानंतर आज 20/6/2024 रोजी गुरुवार भुसावळ तालुक्यामध्ये तो आरोपीचा शोध लागला आणि पोलीस प्रशासनाने त्यांना अटक केलं. तर आदिवासी समाजाची भावना अशी आहे की त्यांना तात्काळ फास्टॅग कोर्टामध्ये केस चालवून त्याला अटक करण्यात फाशी देण्यात यावी अशी आदिवासी समाजाची मागणी आहे. आणि पोलीस प्रशासन त्या गोष्टी त्यांना जे चार्जशीट आहे ती 2 महिन्याच्या जागे लवकरात लवकर ते चार्जशीट दाखल करावी आणि त्यांना लवकरात लवकर फाशी मिळावी अशी आदिवासी समाजाची भावना आहे.
रात्री उशिरा जामनेरमधली परिस्थिती नियंत्रणात आली. सध्या शहरात शांतता आहे. पोलीस बंदोबस्त देखील वाढवण्यात आलाय. Prashant Bhadane, Lokmat.com, Jalgaon.